अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं असे आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आणि अक्षय म्हणजे अखंड चिरकाल टिकणारा असा अक्षय तृतीया. म्हणजे आपण या दिवशी कोणतीही गोष्ट जी करेल ती अखंड चिरकाल टिकणारी असते. मग कोणती गोष्ट खरेदी असू दे, सेवा असू दे, उपाय असू दे, पूजा अर्चा असू दे, जे काय आपण करेल त्याचं अखंड चिरकाल आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. उद्या बरेच लोक सोनं खरेदी करत असतात, कारण अक्षय तृतीयाला जे सोनं करतो ते आपलं कधीच मोडलं जात नाही, अशी त्याच्या पाठीमागची पद्धत, शास्त्रीय पद्धत पूर्वीपासून आलेली आहे आणि म्हणून बरेच लोक सोनं खरेदी करतात. आज जवळजवळ अठ्ठ्याण्णव हजार दर होता सोन्याचा आणि इतकं महाग सोनं मध्यमवर्गीय किंवा गरीब लोकांना खरेदी करणं शक्य नसतं. म्हणून बरेच लोक चांदीच्या वस्तू, मोहरी, पिवळी मोहरी, केरसुणी, मीठ, क पिवळ्या कवड्या, गोमती चक्र, तांब्याचं भांडं, पितळेचं भांडं अशा वस्तू खरेदी करत असतात. ह्या सुद्धा वस्तू खरेदी केल्यानंतर तुम्हाला नक्कीच लक्ष्मी प्राप्ती होत असते. भगवान श्री हरी श्री विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती क-, कोणी खरेदी करतं, कोणी स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती खरेदी करतं, कोणी <clears throat> महाराजांच्या पोथी म्हणजे स्वामी चरित्र सारामृत, गुरुचरित्रची म-, पुस्तक ह्या गोष्टी खरेदी करत असतात. जे ते ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे खरे-, खरेदी करत. उद्याचा दिवस जो आहे तो अत्यंत मंगलमय असा शुभ दिवस आहे. या दिवशी आपण गुरूंची, इष्टदेवतेची, पितृंची सगळ्यांची सेवा करत असतो. तर आपण या दिवशी ज्या सेवा आपण या दिवशी ज्या सेवा करणार, जे उपाय करणार त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळत असतं. तर उद्या काय करायचं आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठीच हा उपाय. मी बरेच उपाय जे आहेत ते लक्ष्मी प्राप्तीसाठी, घरात सुख समाधान आनंद राहण्यासाठी, पितृंचा आशीर्वाद राहण्यासाठी उपाय सांगत असे. त्यातलाच हा एक माझा उपाय आहे, नक्की तुम्ही उपाय करा. काय करायचं बघा, पितळेचं पातेलं घ्यायचं, तुमच्याकडे असेल तर ठीक, नसेल तर उद्या पितळेचं जर पातेलं तुम्ही खरेदी केला तर अतिशय चांगलं. एक छोटं पितळेचं पातेलं असेल तुमच्याकडे ठीक, नसेल तर उद्या खरेदी करा. त्या पितळेच्या पातेल्यामध्ये शुद्ध गाईचं दूध घालायचं, थोडेसे तांदूळ घालायचे, साखर घालायची आणि त्याची खीर बनवायची. ही खीर जी आहे ही तुम्ही तुमच्या गुरु जे स्वामी समर्थ महाराज असतील, दत्त महाराज असतील, कुलदैवत कुलदेवी असेल, इष्टदैवत असतील, ह्या सगळ्यांना दाखवायची. तसंच अन्नपूर्णा मातेला सुद्धा दाखवायची. त्यानंतर तुम्ही ह्यात ही खीर आहे, ह्यातली खीर पितृंना सुद्धा नैवेद्य म्हणून दाखवायची आणि ही खिरीचा प्रसाद तुम्ही सगळ्यांनी घरामध्ये खायचा. दुस ते जे पितळेचं भांडं आहे ते खिरीचा नैवेद्य दाखवल्यानंतर ते पातेलं स्वच्छ करून कोरडं करून घ्यायचं आणि त्या भा पातेल्यामध्ये, पितळेच्या पातेल्यामध्ये तुम्ही गहू किंवा ज्वारी किंवा तांदूळ किंवा मूग हे जे धान्य आहे हे भरून तुम्ही देवाजवळ ठेवायचं, त्याची पूजा करायची. त्या धान्यावरती तुम्ही हळद कुंकू घालायची, पैसे ठेवायचे, एकवीस एक एक रुपयाची नाणी ठेवायची, त्याची पूजा करायची आणि तुम्ही देवता म्हणजे लक्ष्मी मातेला, भगवान विष्णूंना, कुलदैवत कुलदेवींना, गुरूंना ह्यांना सगळ्यांना लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रार्थना करायची. त्यामुळं काय होईल, तुमच्या घरामध्ये धान्याचा कधीही तुटवडा पडणार नाही. कायम तुमच्या घरामध्ये धान्य भरपूर भरभरून शेवटपर्यंत राहील. तुम्हाला धान्याची तुम्हाला धान्याची कधीच कमी पडणार नाही. त्यानंतर बघा, उद्या अक्षय तृतीया. पूर्वी कसं असायचं बघा, अक्षय तृतीयालाच आंबे आणले जायचे, आंब्याचा आमरस केला जायचं, आमरस पुरणपोळी ह्याचा नैवेद्य तुम्ही देवाला दाखवायचा आणि मग लोक आंबे खायचे. पण हल्ली बघा आंबे आधीच सुरू होतात, केमिकलयुक्त आंबे असतात, पण आपण ते आणतो, खातो. ते आंबे आपण पूर्वी म्हणजे अक्षय तृतीयेच्या आधीच महिनाभर खायला सुरू करतो, पण पूर्वी असं नसायचं. पूर्वी अक्षय तृतीयेपासूनच आंब्याचे आमरस आणि पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून आंबे खायचे. तर उद्या काय करायचं आहे तुम्हाला सांगते. आमरस जे आहे त्या आमरस किंवा आंबे ह्याचा नैवेद्य तुम्ही कुलदैवत, कुलदेवी, त्यानंतर स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज, त्यानंतर पितृ ह्या सगळ्यांना तुम्ही आंब्याचा नैवेद्य दाखवायचा. पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा तुम्ही एक आंबा ठेवून नैवेद्य दाखवून यायचा. पिंपळाच्या झाडाखाली आंबा ठेवायला जात असताना तुम्ही अगरबत्ती, पाणी थोडंसं, हळदी कुंकू, अखंड तांदूळ, एक दिवा घेऊन जायचं. तिथे सगळी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आणि एक आंबा तिथे नैवेद्य म्हणून ठेवून यायचा. कारण आंब्या सॉरी पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्री हरी श्री विष्णू, माता लक्ष्मी तसंच पितृंचा सुद्धा वास असतो. त्यामुळे नक्की तुम्ही उद्या पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा एक आंब्याचा नैवेद्य दाखवायचा. कुलदैवत असू दे घरातलं, कुलदेवी ह्यांना आंब्याचा नैवेद्य दाखवायचा, इष्टदेवता ह्यांना आंब्याचा नैवेद्य दाखवायचा, अन्नपूर्णेला आंब्याचा नैवेद्य दाखवायचा, मग तुम्ही आंबे खायला सुरू करायचं. अशा पद्धतीने उद्या तुम्हा अशा पद्धतीनं उद्या तुम्हाला ह्या सेवा करायच्या आहेत. नक्की ह्या सेवा करा, तुम्हाला नक्की त्याचं फळ चांगलं मिळेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यांना उद्या अक्षय तृतीयाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात सगळे चांगले दिवस उद्या, तुम्हाला ज्या चांगल्या गोष्टी मिळणार आहेत त्या अखंड टिकू द्यात ही स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.